तर ही कशाची भाजी आहे ओळखा बरं. याची देठं पण किती कोवळी लुसलुशीत आहेत ना, आणि एकदम खायलाही चवदार लागते बरं ही भाजी. तर ही आहे तांदूळशाची भाजी आणि आमच्याकडे याला तांदूळसा म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी याला तांदळीची भाजी असेही म्हणतात. तर आता या भाजीची आपण बांधलेली गाठ सोडूया आणि भाजी आपण छान अशी निवडून घेऊया. तर इथे आपण तुम्हाला भाजी कशी निवडायची, इथपासून ते भाजी कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने एकदम चवदार बनवून तयार होते भाजी ही बरं का. तर मग आता एक एक काडी घेऊन आपण याची पानं सेपरेट करायची आहेत. पण आता भाजी खूप कोवळी आहे, त्यामुळे आपण या भाजी नुसती भाजीची नुसती पानच नाही घ्यायची, तर थोडीफार भाजीच्या काड्या पण घ्यायच्या आहेत, कारण या काड्यांमुळे तर भाजीला जास्त चव येते. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशी तुम्ही भाजी निवडून घ्यायची आहे. म्हणजे ज्या नवीन असतील आणि ज्यांना ही भाजी माहीत नसेल, करायची माहीत नसेल, तसेच निवडायचीही माहीत नसेल, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि खरंच सांगते, चवीला ही भाजी खूप अप्रतिम अशी लागते. आणि याच्यामध्ये खूप जास्त ते कांदा, डाळ, शेंगदाण्याचा कूट, मिरची हे सगळं घालण्यापेक्षा ना एकदम साधी सिंपल आणि गरम गरम ही एकदम चवदार बनून तयार होते. तर आता असं एक एक करून मी सर्व भाजीची पानं काढून घेतलेली आहेत. तुम्हाला परत एकदा दाखवते. या भाजीला आपण थोड्याफार काड्या घेऊन असं या भाजीचे देठं तोडून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण भाजी निवडून घ्यायची आहे. तर एक एक करून आपण सगळे पानं आपण काढून घेऊया. तर आता इथे तुम्ही बघू शकतात आपली सगळी भाजी निवडून झालेली आहे आणि ही भरपूर भाजी आहे, त्यामुळे आपण ही निम्मी भाजी फ्रीजमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवणार आहोत आणि निम्मी भाजी आपण बनवणार आहोत. जरी ही भाजी भरपूर दिसत असेल तरी शिजल्यानंतर ही खूप कमी होते. तर आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. या म्हणजे याला जी काही लागलेली माती वगैरे असते, घाण असते, ती सर्व निघून जाईल आणि धुतल्यानंतर ही लगेच आपण बनवण्यासाठी घेऊया. भाजी एकदम ताजी आणि खूपच कोवळी असल्यामुळे याला शिजायला जास्त काही वेळ लागणार नाही. तर आता इथे कढई गरम झालेली आहे आणि कढईमध्ये आपण एक पळी तेल घालूया. तर आता तेल पण चांगलं तापले, यामध्येच आपण अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं चांगलं छान असं तडतडलं ना की लगेच यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण घालताना अजिबात कंजूशी करायची नाही, कमीत कमी आपण एक गड्डा लसूण तरी यामध्ये घालायचा आहे. जेवढा जास्त तुम्ही भाजीला, कुठल्याही पालेभाजीला असू द्या, लसूण घालताना तेवढी जास्त चवदार भाजी बनवून तयार होते.
तर आता लसूण पण जरा लालसर असा करायचा आहे, खूप जास्त कच्चाही ठेवायचा नाही आणि खूप जास्त करपवायचाही नाही. अगदी त्याचा खमंग असा वास यायला लागला की लगेच आपण यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे. हो, आणि इथे माझ्याकडे घरीच बनवलेली लसूण चटणी होती त्यामुळे तीच घातलेली आहे. तुमच्याकडे जे काही लाल तिखट असेल ते तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घातली तरीही चालेल. आणि हळद तर घालायचीच आहे, हळद घातल्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. आणि आता आपण ही भाजी व्यवस्थित परतून घेऊया. तर आता ही भाजी ज्यावेळेस आपण परततो ना त्यावेळेस भाजीला आपोआप पाणी सुटतं, तर हे सर्व पाणी आपण आटवून घ्यायचं आहे. तर आता इथे दिसत असेल तुम्हाला किती पाणी सुटले या भाजीला. तर आपण यावर ना एक डिश झाकून ठेवू. साधारणतः दोन मिनिट हे आपण अशीच झाकून ठेवू. दोन मिनिट झाले आहेत आणि आता ही डिश काढून आपण बघूया पाणी आटलेलं आहे की नाही. बऱ्यापैकी पाणी यातलं आटलेलं आहे आणि मला याच्यामध्ये थोडंफार पाणी राहिलेलं आवडतं, कारण हे पाणी आहे ना खूप चवदार लागतं बरं का भाजीमध्ये. त्यामुळे मी पूर्ण भाजी कोरडी करून घेणार नाही आहे. खूप जास्तही पाणी यातलं आटवून घेतलं ना की भाजी एकदम अशी कोरडी होते आणि मग चवीलाही एवढी काही खास लागत नाही. त्यामुळे थोडंफार पाणी यात शिल्लक राहून द्यायचं आणि लगेच यामध्ये मीठ घालायचं. मीठ घालून पुन्हा एकदा छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आपले सर्व रेसिपीचे व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि तुम्हाला अजून कुठले रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगा आणि मलाही नक्कीच त्या रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करायला आवडेल. तर तयार आहे आपली अगदी साधीच पण चवदार अशी तांदूळशाची भाजी.